मित्रांनो, प्रजासत्ताक, प्रशासन आणि प्रतिनिधी हा जो त्रिकोण आहे, हा त्रिकोण आपल्याला माहीत आहे का? प्रजासत्ताक का साजरा केला जातो? प्रजासत्ताक झालो म्हणजे नेमकं काय झालं? या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे का? का केवळ 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या एका दिवसापुरती आपली देशभक्ती ओसंडून वाहत असते? मग देशभक्तीपर गाणी लावणे असो, तिरंग्याचा DP आपल्या व्हॉट्सअप खात्यावर लावणे असो, इंस्टाग्रामवर लावणे असो आणि दुसरे जी काही समाजमाध्यमं आहे त्यामधून आभासी पद्धतीने आपली देशभक्ती ओसंडून वाहत असते. आणि 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी झाला की आपली देशभक्ती संपते. म्हणजे आपली देशभक्ती फक्त 2 दिवस असते असं म्हणायला काही हरकत नाही. किंवा सीमेवर किंवा कुठे आतंकी हल्ला झाला किंवा काय झालं आणि त्याच्यात आपले सैनिक बळी पडले तर त्यांना श्रद्धांजली वाहण्यापुरती आपली देशभक्ती तेवढ्यापुरतीच जिवंत असते असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे प्रजासत्ताक झालो म्हणजे आपण 1947 आपण 15 ऑगस्ट 1947ला आपण स्वातंत्र्य झालो, परंतु 26 जानेवारी 1950 रोजी आपण प्रजासत्ताक झाल्याचं राज्यघटना स्वीकारून जाहीर केलं. आणि त्यामुळे लोकशाही ही तर भारतीयांच्या रक्तात किंवा भारत मातेच्या भूमीत, भारतीय मातीत सनातन धर्माची जी उगमस्थान आहे त्या सनातन धर्माचा आत्मा हा लोकशाही मूल्य, लोकशाही प्रमाण यांना मानणारा आहे. त्यामुळे वादे वादे जायते, वादे वादे तत्वबोधहा अशा प्रकारचं खंडन मंडन, चर्चा, वाद विवाद अशा पद्धतीचं तुम्ही तुमचं सांगा, मी माझं सांगतो, जे योग्य आहे त्याच्यावर कार्यवाही करू आणि पुढे जाऊ, अशा पद्धतीचा सुसंवादी स्वर भारतीय मातीने, सनातन धर्मसंस्कृतीने हजारो वर्षापासून स्वीकारलेला आहे. त्यामुळे 26 जानेवारी 1950 रोजी आपल्याला लोकशाही माहीत झाली असा काही लोकांचा समज असेल किंवा आपण 26 जानेवारी 1950 किंवा 15 ऑगस्ट 1947 पूर्वी भारत देश अस्तित्वात नव्हता, सनातन धर्मसंस्कृती, हिंदुस्थान अस्तित्वात नव्हता असा काही लोकांचा समज आहे. अशा काही लोकांच्या वेड्या समजाला दूर करण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला काही कारण नाही, त्यांना त्यांच्या समजामध्ये राहू द्या. परंतु प्रजासत्ताक झालो म्हणजे प्रजेची सत्ता स्थापित झाली, प्रजेची सत्ता आहे आणि प्रजा ह्या सत्तेची मालक आहे. आणि ही सत्ता राबवण्यासाठी प्रजेने प्रशासन आणि प्रतिनिधी ह्या दोन्हींना आपले जनसेवक आणि लोकसेवक म्हणून स्वीकारलेलं आहे. अशा प्रकारचं एक प्रकारची उद्घोषणा म्हणजे २६ जानेवारी 1950चा सोहळा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तथापि २६ जानेवारी 1950 ते २६ जानेवारी 2026 म्हणजे ते जवळपास 50 आणि हे 26 म्हणजे 76 वर्ष पूर्ण होऊनसुद्धा प्रजासत्ताक झालं आहे हे जनतेला जाणवतं आहे का? आपण प्रजासत्ताकामध्ये जनसेवक आहोत हे प्रतिनिधींना जाणवते का? आणि आपण लोकांचे सेवक आहोत हे प्रशासनाला जाणवते का? अशा प्रकारचा विचार करायची वेळ आलेली आहे. कारण जी जनता जी खरी मालक आहे ती दीन झालेली आहे, तिला कुणीही वाली नाही आणि जे प्रशासन आहे ते एका वेगळ्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या तालात, त्यांच्या त्यांच्या तोऱ्यात काम करत आहे. म्हणजे प्रशासन कसं आहे असं विचारलं तर हत्ती कसा आहे हे 10 लोकांना विचारल्यावर ज्यांचे डोळे बांधलेले आहेत किंवा जे अंध आहेत त्यांना स्पर्श केल्यावर जसा हत्ती जाणवेल तसं ते सांगतील. तसंच प्रशासनाचं झालेलं आहे. कुणी कुणी अंध व्यक्तीने हत्तीच्या सोंडेला हात लावला तर ते म्हणेल लांबलचक सोंड असल्यासारखा हे प्रशासन आहे. कोणी पायाला हात लावला तर ते म्हणेल स्तंभ किंवा एक प्रकारचा कॉलम असल्यासारखा प्रशासन आहे. कोणी हत्तीच्या पाठीला पोटाला हात लावला तर ते म्हणेल सपाट आहे. कोणाच्या हातात शेपूट आली तर ते म्हणेल हत्ती एका दोरीसारखा आहे. कोणी हत्तीचे सुळे धरले तर म्हणेल ते जाडजूड सुळ्यासारखा किंवा शस्त्रासारखा आहे. अशा पद्धतीचं प्रशासनाचं सगळं दारोमदार किंवा कर्तृत्व आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आजच्या प्रशासनामध्ये संवेदनशीलता, तत्परता, कार्यकुशलता, आपलेपणा ह्या गुणांचा अभाव असल्याचा दिसून येतो. औपचारिकता किंवा आजचं काम उद्यावर ढकलणे किंवा आपण ज्यांच्यासाठी आहोत, ज्यांच्यामुळे आपलं वेतन भत्ते सुरक्षित चालू आहेत, आपण एवढ्या सुट्या उपभोगतो, त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची आपलेपणाची, जबाबदारीची जाणीव नाही आहे, असं सगळं वातावरण आपल्या आजूबाजूला दिसून येत असावं असं जनतेचं मत आहे, असं जनता अनुभवत आहे. हे अनुभवाचे बोल आहेत. त्यामुळे प्रशासनामध्ये एवढ्या प्रकारची रुक्षता, कोरडेपणा, तटस्थता आणि एक राजेपणा किंवा एक मालकपणाची भावना कशामुळे आली आहे हे मला माहीत नाही. जेव्हा अशा प्रकारची भावना येते तेव्हा ती कृतज्ञता या दिशेने जाणारी असते. आपल्याला कृतज्ञता यापासून दूर राहायचं आहे, आपल्याला कृतज्ञ राहायचं आहे. ज्या जनतेमुळे, ज्या रयतेमुळे, ज्या लोकांमुळे आपण इथपर्यंत आलेलो आहोत, त्यांनी भरलेल्या करामुळे आपल्याला वेतन भत्ते मिळत आहे, त्यांच्या सेवेसाठी इथं आपल्याला आणलेलं आहे. आपण जनतेचे सेवक आहोत, मालक नाही आहोत, जनता मालक आहे, हे समजून घेणे प्रशासनासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपण जनसेवक, लोकसेवकाबद्दल बोललो, आता जनसेवकांबद्दल बोलूया. प्रजासत्ताक, प्रशासन आणि प्रतिनिधींबद्दल बोलूया. जनता लोकशाही मार्गाने आपले प्रतिनिधी निवडून देत असते. या प्रतिनिधींनी त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे, ज्या कार्यक्षेत्रातून निवडून आले, त्या लोकांच्या सुखदुःखाशी समरस व्हायला हवं. त्या लोकांच्या अडीअडचणी काय आहेत, त्या लोकांची गाऱ्हाणी काय आहेत, त्या लोकांच्या समस्या काय आहेत, त्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करायला हवा. केवळ पॅम्पलेट्स वाटणे, केवळ केलेल्या कार्याचे चकचकीत आणि गुळगुळीत पेपरवर छापलेले कार्य अहवाल वाटणे, रक्तदान शिबिरं घेणे किंवा हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेणे किंवा काही व्याख्यानं आयोजित करणे, ह्या गोष्टी त्यांच्या लोकप्रियतेसाठी किंवा लोकसंपर्क, जनसंपर्क वाढवण्यासाठी योग्य असल्या तरी प्रभागात शुद्ध पाणी पुरवठा वेळेवर होतो आहे का? लोकांना पुरेसं स्वच्छ शुद्ध पाणी पुरेशा दाबाने मिळतं आहे का? परिसरामध्ये घनकचरा व्यवस्थापनाच्या काय सोयी आहेत? केरकचरा उचलला जातो आहे का? बागांची सोय कशी आहे? वनसंपदा टिकून राहिलेली आहे का? त्याच्यानंतर सार्वजनिक शिक्षणाच्या सोयी उपलब्ध आहे का? आरोग्य सेवा आहेत का? तिथे आपण जे म्हणतो लसीकरणाचे कार्यक्रम, गरोदर मातांच्या संरक्षणाचे कार्यक्रम, त्यांचे वेळेवर त्यांची तपासणी होते का? त्याच्यानंतर त्यांना, वृद्धांना, गरोदर मातांना, बालकांना वेळेवर औषधोपचार उपलब्ध होत आहे का? खाजगी दवाखाने किती आहेत? खाजगी रुग्णालये किती आहेत? परिसरामध्ये परिवहनाच्या पुरेशा सोयी उपलब्ध आहे का? बस वेळेवर येते का? स्कूल रिक्षांचं काय म्हणणं आहे? त्याचे चालक लहान मुलांना कशी वागणूक देतात? त्यांचं संरक्षण करतात का? त्यांची काळजी घेतात का? रस्ते कसे आहेत? त्या रस्त्यांची डागडुजी वेळेवर होते का? बागा आहेत का? व्यायामाची साधनं आहेत का? परिसरामध्ये व्यसनाधीन युवक आहे का? युवकांच्या हाताला काम आहे का? गोरगरीब महिलांच्या हाताला काम आहे का? त्याच्यातून त्यांना पुरेसं उत्पन्न मिळतं आहे का? समाजाचा विकास होतो आहे का? आर्थिक विकास, भौतिक विकास, याबरोबर सामाजिक विकास, या सगळ्यांसोबत वैचारिक विकास व्हायला हवा. समाजामध्ये जातीभेद नष्ट व्हायला हवेत, समाज एकोप्याने राहायला हवा. अशा प्रकारचं समरसतेचं वातावरण जनप्रतिनिधींनी निर्माण केलं आहे का? ते वाढेल असं काही काम ते करतायत का? संवर्धनाचं काम करतायत का? आपल्या परिसरामध्ये खाजगी विकास किती होतो आहे? शासकीय इमारती किती उभ्या राहत आहेत? त्याच्या माध्यमातून कोण येतं आहे, कोण जात आहे? तिथं उत्पन्नाची विविध साधने निर्माण होत आहेत का? रोजगार व्यवसाय निर्माण होतो आहे का? भूमिपुत्रांना काम मिळतं आहे का? महिलांच्या सुरक्षिततेचं काय? गुन्हेगारी तिथं कमी झालं आहे का? तरुण वर्ग मोटारींचे, दुचाकींचे सायलेन्सर काढून नुसतंच वेगाने फटाक्यांचा आवाज काढत मोटारी चालवतोय आणि मुलींना त्रास देत आहेत, महिलांना त्रास देत आहेत, असं वातावरण आहे का? अशा मुलांचं प्रबोधन जनसेवकांनी केलं आहे का? हे सगळं पाहण्याची वेळ आलेली आहे. आणि हे सगळं जर पाहिलं नाही तर जनसेवक म्हणून आपण सभ्यतेचं, चांगला व्यक्ती बनायचं, नीतिमत्तेचं आचरण करत नाही असं समजायला काही हरकत नाही. आपण जनप्रतिनिधी झालो आहे, लोकप्रतिनिधी झालो आहे, ते चांगले कपडे घालून फोटो काढून त्याचे फोटोचे मोठमोठे आपण त्याला म्हणतो काय ते बॅनर बनवून चौकात लावण्यासाठी नाही. त्याच्यातून फार तर आपले 2-4 मतं वाढतील, फोटो चांगला आला आहे असं आपले जवळचे आश्रित लोक कौतुक करतील, पण त्याच्यातून जनसेवा, लोकसेवा, लोकसंपर्क, लोकांच्या मदतीला धावून जाणं हे साधलं जाणार नाही. कुठल्याही अनधिकृत कामांना, कुठल्याही अतिक्रमणाच्या गोष्टींना, कुठल्याही समाजविघातक गोष्टींना प्रतिनिधींनी पाठिंबा देऊ नये, त्याच्या पाठीमागे उभं राहू नये. फुटपाथ मुक्त करावेत, वनसंवर्धन, झाडांचं संवर्धन करावं, सामाजिक शैक्षणिक कार्यांना पाठिंबा द्यावा, परंतु विघातक गोष्टींच्या पाठीमागे उभे राहू नये, त्याचं संरक्षण करू नये असं मला वाटतं. त्यामुळे प्रजासत्ताक, प्रतिनिधी आणि प्रशासन या तिघांच्या विणीबद्दल आपण बोलत होतो, त्रिकोणाबद्दल बोलत होतो. त्या त्रिकोणाची प्रगती काय आहे हे आपण शोधायचं आहे आणि त्या त्रिकोणाच्या माध्यमातून आपण २६ जानेवारी १९५० ते २६ जानेवारी २०२६ हा किती मोठा कालखंड पार करून कुठल्या टप्प्यावर आलो आहे ह्याचं आत्मपरीक्षण करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक, प्रशासन, प्रतिनिधी आणि आत्मपरीक्षण ह्या गोष्टी लक्षात ठेवून मार्गक्रमण करा. माझा हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. @अनवट वाट हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवार, आप्तजन, स्नेहीजन सर्वांना माझा चॅनल त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटला कॉपी पेस्ट करून भेट द्यायला विसरू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.